महाराष्ट्र शासन कृषी विभाग आणि कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आणि शक्तिमान कंपनी यांच्या संयुक्त विद्यमानं यंत्राद्वारे भात लागवड प्रशिक्षण आणि प्रात्यक्षिक कार्यक्रम संजय चंद्रकांत बाटे राहणार दिवळे, तालुका भोर यांच्या शेतावर राबवण्यात आला. यावेळी भोर तालुका कृषी अधिकारी संजीवन गायकवाड, क्षेत्र व्यवस्थापक शक्तिमान कंपनी यशवंत नामदास, मंडळ कृषी अधिकारी नसरापूर विजय शिशुपाल, तालुका तंत्र व्यवस्थापक लक्ष्मीकांत कंसे, कृषी सहाय्यक अर्चना जाधव, दिवळे गावचे उपसरपंच निलेश पांगारे हे उपस्थित होते. तालुका कृषी अधिकारी संजीवन गायकवाड यांनी सांगितले की भात हे भोर तालुक्यातील प्रमुख पीक आहे. भात शेतीसाठी मोठ्या प्रमाणात मजुरांची गरज असते, परंतु सध्या मजुरांची कमतरता मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. योग्य पाऊस झाला की प्रत्येक शेतकऱ्याची भात लागवडीची लगबग सुरू होते. त्यामुळे भात उत्पादक शेतकऱ्यांनी यांत्रिकी भात लागवडीचा अवलंब मोठ्या प्रमाणात करावा. यंत्राद्वारे भात लागवड केल्यामुळे लागवड खर्चात बचत होते आणि योग्य वेळी रोपांची लागवड केल्यामुळे उत्पादनात वाढ होते. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी भात लागवडीसाठी यांत्रिकीकरणाचा वापर करावा. तसेच भात लागवड यंत्र खरेदी करण्यासाठी कृषी विभागाच्या यांत्रिकीकरण योजनेतून अर्ज करावा असं आवाहन केलंय. या दरम्यान तालुका तंत्र व्यवस्थापक लक्ष्मीकांत कंसे यांनी यंत्राद्वारे भात लागवड केल्यामुळे होणारे फायदे याची माहिती दिली. तसेच यंत्राद्वारे भात लागवड करण्यासाठी रोपवाटिका कशी तयार करावी याबाबत मार्गदर्शन केले. तसेच शक्तिमान कंपनीचे क्षेत्र व्यवस्थापक यशवंत नामदास यांनी शक्तिमान कंपनीने तयार केलेल्या सहा रो ट्रान्सप्लांटरची माहिती दिली. यामध्ये या यंत्राचे वैशिष्ट्य, यामुळे होणारी भात लागवड वेळेची आणि मजुरीची बचत याबाबत माहिती दिली. यावेळी संजय चंद्रकांत बाटे यांच्या शेतावर यंत्राद्वारे भात लागवड करून दाखवण्यात आली. यावेळी भोर तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Ninad Maharashtra News मध्ये आपले स्वागत. आज आपण भोर तालुक्यातील दिवळे या गावामध्ये आलेलो आहोत. या गावामध्ये यांत्रिक पद्धतीने भात लागवड केलेली आहे. तर ज्या शेतामध्ये भात लागवड केलेली आहे त्या शेताचे शेतकरी संजय चंद्रकांत बाटे यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की त्यांनी कशा प्रकारे भात लागवड केली. काय सांगताल, कशा पद्धतीने ही भात लागवड केलेली आहे?
अं, आतापर्यंत आम्ही पारंपरिक पद्धतीने भात लागवड करत होतो. पारंपरिक पद्धतीने रोपं तयार करणं, मजुरांकडनं ती काढणं, त्यानंतर लागवड करणं. त्याच्यामध्ये आम्ही अं, पारंपरिक न करता ट्रेमध्ये रोपं तयार करून अं, साधारण एक एकवीस दिवस ते एक महिन्याच्या दरम्यान ती मशीनद्वारे पुन्हा लागवड केलेली आहे. तर याच्यासाठी आम्हाला थोडासा रोपं तयार करण्यासाठी थोडा थोडा त्रास झाला, पण लागवडीसाठी बिलकुल त्रास नाही झालेला. इथं मला एक दिवस लागत होता दहा पंधरा मजुरांना, तर ते एक ते दीड तासात माझं काम झालेलं आहे. त्यामुळे <clears throat> रोपं छोटी लागत आहेत, त्यामुळे त्याला फुटवा जास्त होण्याची शक्यता मला वाटते आणि उत्पादन वाढ होईल असं एकंदरीत दिसतंय परिस्थिती.
अं, यासाठी तुम्हाला कोणाची मदत लागली? मशीन कोणाची होती?
मशीन शक्तिमान कंपनीची मशीन आम्ही बोलवली होती, डेमोसाठी म्हणून आले होते ते, पण सिक्स रोची मशीन होती, चांगल्या प्रकारे त्यांनी लागवड करून दिलेली आहे.
आणि यासाठी कोणते कोणते कृषी अधिकारी उपस्थित होते यावेळेस?
यावेळेस तालुका कृषी कृषी अधिकारी होते जगताप साहेब आणि त्यानंतर मला स्पेशली मदत केली ती कंसे साहेबांनी. ते बियाणं कसं टाकायचं, त्यानंतर त्याची निगा कशी घ्यायची, ही सगळी माहिती आम्हा- आम्हाला कंसे साहेब, कृषी अधिकारी कंसे साहेब यांनी दिली होती.
अ, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देता?
नक्कीच अं, ती फायदेशीर ठरणारी गोष्ट आहे. दिवसेंदिवस मजूर तुम्हाला कमी होत चाललेले आहेत, मजूर मिळणार नाहीयेत, त्यामुळे तुम्हाला यांत्रिक शेतीकडेच वळावं लागणार आहे. पर्याय नसणारे काही काळानंतर यांत्रिक शेती.